अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. उद्या बघा, गुरुवार संबंधीचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, कारण उद्या गुरुवार आहे आणि गुरुवार म्हटलं तर स्वामींचा वार. बघा, सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा वार. त्यातला त्यात बघा उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. आता उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे उद्या अकरा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारच्या सकाळी बघा अगदी सूर्योदयापर्यंत हा जो योग आहे असणार आहे, म्हणजे साडेसहापर्यंत हा योग असणार आहे. आता गुरुपुष्यामृत योगासंबंधी ज्या काही सेवा असतात त्या सेवा आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्येच करायच्या असतात. तर त्या सेवा तुम्ही रात्री साडे अकरा वाजता सुरू करू शकतात. आणि हे बघा, रात्रीचा जरी तो मुहूर्त असला तरी उद्याच्या दिवसभरामध्ये तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर निश्चितच त्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. कारण आपण केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळत असतं. आपण फक्त मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जरी म्हणत म्हणत राहिलं तरी त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज हे नक्कीच देत असतात. त्यामुळे निश्चितच बघा, उद्या दिवसभरामध्ये ज्या गोष्टी करणे शक्य होणार आहे त्या तुम्ही नक्कीच करा आणि गुरुबळ मजबूत करून घ्या. बघा स्वामी भक्त हो, गुरुबळ मजबूत असणं हे खूप गरजेचं असतं आणि ज्यांचं गुरुबळ मजबूत असतं त्याला कुठल्याही कामामध्ये अडचणी येत नाहीत. तर बघा, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उद्या नेमकं काय काय करायचं आहे ते सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर बघा गुरुग्रह मजबूत करण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून जर आपण आंघोळ केली तर आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील मदत होते. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे एका एक काम जे आहे ते करायचंच असतं. अगदी घरातील लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाने जर हा उपाय केला तर सगळ्या सदस्यांचंच गुरुबळ जे आहे तर ते मजबूत होण्यास मदत होईल. त्यानंतर बघा, दुसरं जे काम आहे ते म्हणजे बघा, आपलं घर स्वच्छ करण्यासाठी आपण झाडलोट करत असतो, फरशी वगैरे पुसत असतो. पण बघा, डोळ्याला न दिसणारी जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला काय करायचं तर थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर बघा हळद टाकायची आणि फुलाने किंवा मग तुम्ही हाताने तुमच्या घरामध्ये संपूर्ण शिंपडलं तरी सुद्धा चालेल. बघा, अशा प्रकारे हळद आणि गोमूत्र आपल्या घरामध्ये संपूर्ण शिंपडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे, जे की आपण दर गुरुवारीच करत असतो. बघा, हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन केल्यानंतर आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा देखील तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. त्यावरती शुभ लाभचे जे चिन्ह आहे ते चिन्ह काढायचं आहे. बघा, उद्या गुरुवार आहे त्यामुळे त्यात नवीन असं काहीही नाही. बघा तुम्हाला ते सहज करणं सोपं होणार आहे. तर हे आवर्जून तुम्ही करा. त्यानंतर बघा आपल्याला मुख्य दरवाजावरती एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद घातली तर नक्कीच गुरुबळ मजबूत होणार आहे. पण माता लक्ष्मी देखील बघा आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आता हा दिवा कुठे लावायचा तर मुख्य दरवाजाच्या बघा बाजूला लावायचा, उजव्या बाजूला लावायचा. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो बघा आताच्या पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आणि आपली जी उजवी बाजू येईल त्या उजव्या बाजूला हा जो दिवा आहे तो तुम्हाला लावायचा आहे. जोपर्यंत हा दिवा तेवत राहील तोपर्यंत तो तेवू द्यायचा. त्यानंतर बघा आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला बघा तुम्ही रोज जरी अर्घ्य दिलं तरी सुद्धा ते तुमच्यासाठी खूपच फायद्याचं आहे. जर तुम्ही देत नसाल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पण तुम्हाला सूर्याला अर्घ्य जे आहे ते नक्कीच द्यायचं आहे. त्यामध्ये बघा एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर एक तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला सूर्याला अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. बघा आता सूर्याला अर्घ्य रोजच दिलं पाहिजे. बघा या व्यतिरिक्त पितृपक्ष आहे त्यामुळे दक्षिण दिशेकडे तोंड करून देखील आपल्याला अशाच प्रकारे पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. काळे तीळ जर तुमच्या घरामध्ये असतील बघा, कारण पितृपक्ष आहे, काळे तीळ तर आपल्या घरामध्ये असायलाच हवेत. बघा पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला अशा प्रकारे अर्घ्य दिलं तर पितरांचं सुद्धा स्मरण केलं जाईल. आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हटलं तर त्यांचा आशीर्वाद जो आहे तो मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत होणार आहे. बघा त्यानंतर मग काय करायचं की बघा आपल्या घरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायचं आहे, कुंकू टाकायचे आहे आणि बघा हळद कुंकू हे दोन्ही गोष्टी बघा आपल्याला त्या तुपामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या मी हळद कुंकू मिश्रित तुपाने आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. तर बघा आता हे स्वस्तिक कुठे बनवायचं तर बघा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो ना त्याच्यावरती एक तुम्हाला स्व बनवायचं आणि त्यानंतर एक जे आहे ते तुम्हाला तुळशी मातेजवळ. त्यानंतर बघा आपली जी गॅसची शेगडी आहे त्या गॅसच्या शेगडीवर किंवा तिथल्या एखाद्या भिंतीवरती आपल्याला अशा प्रकारचं स्वस्तिक जे आहे तर ते बनवू शकतो. आणि बाजूच्या ज्या दोन रेषा आहेत त्या आपल्याला काढायला विसरायच्या नाही आहेत. आणि आपल्याला मनोभावे आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा आपल्या किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे स्वस्तिक हे बघा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे स्वस्तिक काढल्याने आपल्याला देखील खूप प्रसन्न असं वाटत असतं. त्यामुळे हे शुभचिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर आप बघा आपल्या किचन ओट्यावर आणि तुळशी मातेजवळ आपण आवर्जून काढायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघराजवळ देखील एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो बघा त्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल रंगाची वात लावण्याचा तुम्ही प्रयत्न करा. लाल रंगाचा कलावा मिळतो तो घेऊन तुम्ही या बघा आपल्या घरामध्ये तो असायलाच हवा. कारण बघा जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या काही सेवा करत असतो तेव्हा कापसाची वात बनवण्यापेक्षा जर लाल रंगाच्या धाग्याची आपण अशी जर वात बनवली तर निश्चितच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होण्यासाठी मदत होत असते. तुमच्याकडे नसेलच तर मग तुम्ही कापूस घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं तुम्ही कुंकू लावलं तरी देखील चालणार आहे. पण बघा कलावा जर भेटला तर तुम्ही तो आणण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा अगदीच वेळेवर तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर मग बघा आपल्या घरामध्ये साधं जे कापूस असतं, कापसाची वात असते त्याची बनवायची आणि त्याला तुम्ही कुंकू लावून घेऊ शकता आणि तो दिवा जो आहे ना तो तुम्ही प्रज्वलित करू शकता. त्यानंतर बघा तुमची जी काही रोजची दैनंदिन कामे आहेत किंवा देवपूजा आहे ती बघा दे रोजची जी देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि बघा तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. तर बघा अभिषेक कसा घालायचा, तर बघा तुमच्याकडे कुंकुमार्चनचं जर पुस्तक असेल ना तर त्या पुस्तकामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या काही दिलेल्या आहेत. आणि जर तुमच्याकडे नसेल तर मग त्या श्रीयंत्राला तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर पुन्हा पाण्याने अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना लक्ष्मी मातेचा जो मंत्र आहे येत असेल तुम्हाला तो तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे बघा श्रीयंत्राला अभिषेक घालून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा तुम्हाला स्वच्छ पाण्याने स्वच्छ करायचं आहे आणि नंतर पुसून एका कोरड्या कपड्याने तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्याची छानपैकी तुम्हाला मस्त अशी पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि बघा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि श्रीयंत्राला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि बघा त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना सोळा वेळेस आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं असतं. त्यानंतर सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस कुबेर मंत्र आणि एकदा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं असतं. या सेवा तुम्ही तुमच्या श्रीयंत्रावर देखील करून बघा, निश्चितच तुमच्या सर्व आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के मदत मिळणार आहे. आपण बघा लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान विष्णू यांची एकत्रितरित्या सेवा करतो ना तेव्हा आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो असतो. आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे श्रीयंत्राची जर ही सेवा केली तर विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करायचं आहे. तुमच्याकडे जर बघा पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरून सुद्धा काढून म्हणू शकता किंवा तर मग किंवा यूट्यूबवरती लावून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि मग नाही तर मग काय करू शकता की बघा तुमच्याकडे पुस्तक असेल तर अतिउत्तम, नसेल तर मी तुम्हाला पर्याय सांगितले त्या पद्धतीने तुम्ही ही जी सेवा आहे त्या करू शकता. त्यानंतर बघा सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपलं नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना शक्यतो सफेद रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाची मिठाई. आता बघा मिठाई बाजारातूनच आणायची का, तर असं नाही. तुम्ही सफेद रंगाची घरामध्ये बघा आपण खीरही बनवू शकतो किंवा बेसनाचे लाडू देखील बनवू शकतो. यापैकी तुम्ही काहीही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. देव म्हटलं तर आपण त्यांना दूध साखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीही ते प्रसन्न होतात.
पण बघा अशा काही तिथींना जर आपण काही वेगळा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला देखील बघा एक प्रकारचं समाधान लाभत असतं आणि कुठेतरी आपल्याला देखील ते प्रसन्न वाटत असतं. तर बघा म्हणून या नक्कीच तुम्ही या नैवेद्यामध्ये या गोष्टींचा समावेश करा. बघा त्यानंतर बघा लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हे सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर बघा गुरुवार म्हटलं तर तुळशीला आपण थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो. आर्थिक अडचण सुटण्यासाठी जर दर गुरुवारी तुळशी मातेला थोडंसं कच्चं दूध अर्पण केलं तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. मग तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केल्यानंतर बघा आपल्याला त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील अकरा वेळेस का होईना कमीत कमी म्हणायचा आहे. आता तुळशीला गुरुवारी हळद देखील अर्पण केली जाते. पण हळदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बघा आजकाल बाजारामध्ये काही डुप्लिकेट हळदसुद्धा मिळत आहे. जर समजा तुमची हळद ओरिजिनल असेल किंवा त्यामध्ये जर काही मिक्स केलेलं असेल तर ते त्यामुळे तुमची तुळससुद्धा सुकू शकते किंवा त्या तुळशीला हानी पोहोचू शकते. जर तुम्हाला ते ओरिजिनल आहे याची खात्री असेल तरच तुम्ही ते तुळशी मातेला अर्पण करा, अन्यथा अर्पण करू नका. बघा जर घरची असेल तर अतिउत्तम, जसं मी सांगितलं त्या पद्धतीने. त्यानंतर बघा गुरुवारच्या दिवशी हळद अर्पण केली तर याने देखील भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तसंच तुळशीच्या बाबतीत दुसरी एक गोष्ट सांगायचं तर तुळशीला देखील बघा आजकाल बाजारामध्ये कुंकूसुद्धा नैसर्गिक मिळत नाही, कुंकूसुद्धा डुप्लिकेट आहे. त्यामध्ये बघा काहीही केमिकल वगैरे मिक्स नसलेलाच का तुम्हाला कुंकू जे आहे ना तर ते तुम्हाला दररोज तुळशीला लावत असाल तर ती तुळस जी आहे तर बघा थोड्या दिवसांनी सुकून जाणार नाही. आणि मग पुन्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न येतात की बघा हे असं का, जर कुंकू ओरिजिनल असेल तर तुमची तुळस जी आहे ना ती सुकू शकते. त्यामुळे बघा सुकली तर तुमच्या मनामध्ये शंका येत राहतील. त्यामुळे कुंकू वापरताना सुद्धा तुम्ही ओरिजिनलच कुंकू वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा आपल्या मनामध्ये तुळस सुकली की भलते सलते विचार आणण्यापेक्षा आपण ज्या ह्या काही सर्व गोष्टी शुद्ध गोष्टी आहेत त्या जर आपण वापरल्या तुळशीसाठी तर बघा आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे की उद्याच्या दिवशी बघा तुम्हाला काय काय करायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलचा आणखीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.